नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस याच्या जे जाहिराती आहे हे तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता आणि अर्ज भरायला सुरुवात केव्हापासून होणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, पोलीस भरतीचे अर्ज भरायला सुरुवात जे आहे हे आजपासून होणार आहे, पण जे ऑनलाईन अर्जाची लिंक आहे ते सध्या अजून सुरू व्हायची आहे, त्यावर सध्या एरर दाखवत आहे. आज सायंकाळ सहा वाजेपर्यंत लिंक हे सुरू होऊन जाईल. तर आता आपण पाहणार आहोत जे पोलीस भरतीची जागा जी आहे, घटकनिहाय आहे, हे तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर तर बघा मित्रांनो, Mahapolice dot G O V dot in he G website आहे या साईटवर जायचं आणि या साईटवर गेल्यानंतर तुमच्याकडे असं इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये बघा, पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस आता नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे. अगोदर बावीस तेवीस होतं, आता चोवीस पंचवीस आलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी काय बघायचं आहे, घटकनिहाय जाहिराती. ठीक आहे, जाहिराती बघायचं म्हणजे तर तुम्हाला यावर क्लिक करावं लागेल, घटकनिहाय जाहिराती. तर बघा मित्रांनो, सध्या तरी यावर दोन हजार बावीस आणि तेवीसच्या जाहिराती दाखवत आहे. ठीक आहे, म्हणजे बावीस तेवीसचेच आहे. आज सायंकाळपर्यंत या संपूर्ण जाहिराती अपलोड होऊन जाईल. म्हणजे ठीक आहे, या ठिकाणी हेडलाईन चेंज झालेली आहे, बावीस तेवीसचं चोवीस पंचवीस केलेलं आहे आणि आज सायंकाळपर्यंत संपूर्ण जाहिराती जी आहे चोवीस पंचवीसच्या या ठिकाणी अपलोड केल्या जाणार आहे. तर यामध्ये तुम्ही पोलीस शिपाईचे पाच असेल तर यावर क्लिक करायचं, चालकचे पाच असेल तर यावर क्लिक करायचं, एस आर पी एफचे पाच असेल तर यावर क्लिक करायचं, कारागृहाचे पाच असेल तर तुम्ही यावर क्लिक करायचं. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, यावर क्लिक करून तुम्ही आपल्या जागा जी आहे या आपल्या डाउनलोड करू शकता. ज्या ठिकाणी जागा पाहिजे तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आणि पी डी एफ जे आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही हे डाउनलोड करू शकता. सध्या वेबसाईटवर काम सुरू आहे. आज सायंकाळपर्यंत संपूर्ण जाहिराती अपलोड केल्या जाईल आणि तुम्ही घटकनिहाय जाहिराती यावर क्लिक करून संपूर्ण जा जाहिराती डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे या साईटवर जाऊन तुम्ही आपला ऑनलाईन अर्ज भरू शकता. पण सध्या वेबसाईट हे कांट रीच दाखवत आहे, तर सायंकाळी सहा नंतर ही वेबसाईट तुम्ही या ठिकाणी जाऊन आपला अर्ज भरू शकता. व्यवस्थित वेबसाईट हे सुरू होऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, सध्या दोन्ही जे वेबसाईट आहे हे अपडेट करणे सुरू आहे. आज सायंकाळी सहा नंतर दोन्ही वेबसाईट तुम्ही चेक करू शकता आणि आपल्या जागा जी आहे याच ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता, डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, या पोलीस भरतीबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी आणखी बनवलेला, तो आज सायंकाळी सहा सातपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनल अपलोड होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये वयोमर्यादा, पात्रता, तुम्ही दहावीपासून कोणत्या पोस्टसाठी अर्ज भरू शकतात ते संपूर्ण माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि पोलीस भरतीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.